जुन्नर विधानसभा मतमोजणीला थोड्या वेळातच सुरुवात होत आहे. या ठिकाणी पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवलेला आहे. ओळखपत्राशिवाय आतमधल्या भागामध्ये कोणालाही परवानगी मिळत नाही आहे. सर्व ठिकाणी बॅरिकेड्स लावून आलेल्या कार्यकर्त्यांना एका सुरक्षित ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. थोड्याच वेळामध्ये लेण्याद्री यात्री निवास भाग क्रमांक दोन या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होताना पक्षाच्या कार्यकर्त्यांची या ठिकाणी हळूहळू आता जमवाजमव व्हायला सुरुवात झाली आहे, यायला सुरुवात झाली आहे. एकंदरीतच प्रशासन देखील चोख आहे. प्रत्येक गोष्टीकडे बारकाईनं लक्ष दिलं जातं आहे. कुठेही कोणतीही हालचाल जर वाटली तर त्या ठिकाणी प्रशासन सज्ज आहे. अशा पद्धतीनं यावेळेस कडेकोट बंदोबस्तामध्ये एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभेच्या मतमोजणीला काही वेळातच सुरुवात होणार आहे आणि यासाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे. Bureau report, Vaarta Vishva.